श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता उद्या आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा सण बहीण भावांच्या अतूट नात्याचा आणि प्रेमाचा तसंच जिव्हाळ्याचा सण आहे. यावर्षीसुद्धा रक्षाबंधनावर भद्रा काळाची सावलीही आलेली आहे आणि हा भद्रा काळ सोडून आपल्याला आपल्या भावाला राखीही बांधायची आहे. तर हा भद्रा काळ कोणता आहे आणि कोणत्या शुभ मुहूर्तावर आपण आपल्या भावाला राखीही बांधू शकतो याबद्दल माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही जर अजूनही तो व्हिडिओ बघितला नसेल तर आता जाऊन नक्की बघा. म्हणजेच रक्षाबंधन हा सण आपल्याला कोणत्या शुभ काळामध्ये साजरा करायचा आहे याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल. आणि त्याचप्रमाणे राखी खरेदी करत असताना सुद्धा कोणत्या महत्त्वाच्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे याबद्दलचा माहिती देणारा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. म्हणजे राखी खरेदी करत असताना कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत याबद्दल तुम्हाला माहितीही मिळेल आणि त्याप्रमाणेच तुम्ही तुमच्या भावासाठी योग्य ती राखी खरेदी करू शकतात. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की रक्षाबंधनाला कोणत्या महत्त्वाच्या चुका या आपल्याला करायच्या नाही आहेत आणि त्याचप्रमाणे रक्षाबंधनाला काय करावं आणि काय करू नये आणि जेव्हा आपण आपल्या भावाला राखीही बांधू तेव्हा त्या राखीला राखी बांधताना आपल्याला किती गाठीही या मारायच्या आहेत याबद्दलची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. शास्त्रानुसार भावाला राखी बांधताना त्या राखीला किती गाठी या मारल्या पाहिजेत याबद्दल सुद्धा माहितीही देण्यात आलेली आहे. त्याबद्दल सुद्धा काही महत्त्वाचे नियम हे सांगण्यात आलेले आहेत. तर आपण राखी बांधतो तेव्हा आपल्याला त्या राखीला किती गाठी मारायच्या आहेत याबद्दल आपण माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला संपूर्ण माहितीही नक्की मिळेल. आणि त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा रक्षाबंधनासारखा हा पवित्र सण आनंदानं आणि योग्य पद्धतीनं साजरा करू शकतात. चला तर आता आपण सर्वात आधी जाणून घेऊया की रक्षाबंधनाला कोणत्या चुका या आपल्याला करायच्या नाहीयेत. वास्तुशास्त्रानुसार काही चुका या रक्षाबंधनाला करणं अत्यंत चुकीचं हे मानलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार रक्षाबंधनाला काही गोष्टींची काळजी घेणं हे सांगण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ही सांगण्यात आलेली आहे ती म्हणजेच भद्रा काळामध्ये चुकूनही राखीही बांधू नये असं सांगण्यात आलेलं आहे. भद्रा काळामध्ये आपण जर आपल्या भावाला राखी बांधली तर त्याचे वाईट दुष्परिणाम हे आपल्या भावाच्या आयुष्यावर होत असतात. त्यामुळे भद्रा काळ सोडून तुम्ही तुमच्या भावाला राखीही बांधू शकतात, पण भद्रा काळामध्ये चुकूनही तुमच्या भावाला राखीही बांधू नका. आपल्या भावाला राखी बांधल्यानंतर आपला भाऊ हा मग तो छोटा असो किंवा मोठा असो कोणती ना कोणती भेटवस्तू ही बहिणीला देतच असतो. पण वास्तुशास्त्रानुसार रक्षाबंधनाच्या दिवशी टोकदार वस्तू या चुकूनही भावाने आपल्या बहिणीला भेट म्हणून देऊ नये असं सांगण्यात आलेलं आहे. मग यामध्ये कैची, चाकू यासारख्या ज्या काही टोकदार वस्तू आहेत, धारदार वस्तू आहेत, त्या वस्तू चुकूनही तुम्ही तुमच्या बहिणीला भेटवस्तू म्हणून देऊ नका, कारण या वस्तू ज्या आहेत त्या कापण्याचं, चिरण्याचं काम हे करत असतात. आणि रक्षाबंधनाच्या सणाला आपण आपल्यातला गोडवा वाढावा याकरता हा सण आपण साजरा करत असतो. बहीण भावांचं नातं हे अखंड राहावं याकरताच हा सण साजरा केला जात असतो. आणि याच दिवशी जर अशा टोकदार धारदार वस्तू चिरणाऱ्या कापणाऱ्या वस्तू जे काही भेटवस्तू म्हणून जर भावाने बहिणीला भेटवस्तू म्हणून दिली तर त्याचा त्या दोघांच्याही नात्यांवर वाईट प्रभाव हा पडत असतो. त्यामुळे अशा वस्तू चुकूनही तुम्ही तुमच्या बहिणीला भेटवस्तू म्हणून देऊ नका. त्याचप्रमाणे आरसा किंवा फोटो फ्रेम सुद्धा भेटवस्तू म्हणून देऊ नका. याऐवजी तुम्हाला दुसऱ्या कुठल्या वस्तू या तुम्हाला तुमच्या बहिणीला भेटवस्तू म्हणून द्यायच्या असतील तर तुम्ही त्या देऊ शकतात. पण अशा टोकदार धारदार वस्तू चिरणाऱ्या किंवा कापणाऱ्या किंवा आरसा, काच असलेली वस्तू किंवा फोटो फ्रेम हे सुद्धा तुम्ही तुमच्या बहिणीला चुकूनही भेटवस्तू म्हणून देऊ नका. आणि त्याचप्रमाणे रक्षाबंधनाचा सण साजरा करत असताना भावाने किंवा बहिणीने चुकूनही काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाहीयेत. याऐवजी तुम्ही इतर दुसऱ्या कुठल्याही रंगाचे कपडे हे घालू शकतात, पण काळ्या रंगाचे कपडे घालून तुम्ही रक्षाबंधनाचा सण हा चुकूनही साजरा करू नका. काळा रंग हा नकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो, अशुभ मानला जातो आणि काळ्या रंगाचे कपडे घालून जर तुम्ही हा सण साजरा केला तर त्याचा तुमच्या आयुष्यावर सुद्धा नकारात्मक परिणाम हा होत असतो. म्हणून चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालून रक्षाबंधनाचा सण हा साजरा करू नका. त्याचप्रमाणे रक्षाबंधनाचा हा सण पवित्र असा सण आहे आणि या दिवशी चुकूनही नॉनव्हेज हे खाऊ नका. त्याचप्रमाणे कुठलंही व्यसन हे या दिवशी चुकूनही करू नका. या दिवशी असं करणं अशुभ हे मानलं गेलेलं आहे. त्याऐवजी या दिवशी सात्विक पदार्थांचं सेवन हे तुम्ही करा. रक्षाबंधनाचा सण हा नात्यांमध्ये गोडवा वाढवणारा सण आहे. त्यामुळे या दिवशी चुकूनही नॉनव्हेज हे खाऊ नका किंवा कुठलंही व्यसन या दिवशी चुकूनही करू नका. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे रक्षाबंधनाचा सण हा साजरा करत असताना दिशेला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व हे आहे. त्यामुळे रक्षाबंधनाचा सारखा हा सण साजरा करत असताना वायव्य दिशेला बसू नये असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही राखी बांधताना उत्तर किंवा पूर्व दिशेकडे तोंड करून राखी ही तुमच्या भावाला बांधू शकतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच रक्षाबंधनाचा सण साजरा करताना आपण आपल्या भावाला राखी बांधण्याच्या आधी सर्वात प्रथम आपल्या देवघरामध्ये जे काही देव आहेत तिथे त्या आपल्या देवांना राखी बांधायची आहे. त्यांना अक्षदा लावून, टिळा लावून राखी बांधायची आहे आणि एखाद्या मिठाईचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे आणि त्यानंतरच आपण आपल्या भावाला राखीही बांधायची आहे. मग इथे तुम्ही देवघरातल्या देवांना सुद्धा राखी बांधू शकतात आणि तसंच मंदिरामध्ये आणि स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन सर्वात प्रथम त्यांना सुद्धा तुम्हाला राखीही बांधायची आहे. आणि जर तुम्हाला केंद्रात जाणं शक्य नसेल तर तुमच्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो तर असेलच, तर त्या फोटोला किंवा मूर्तीला आपल्याला सर्वात प्रथम राखीही बांधायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला तुमच्या भावाला राखीही बांधायची आहे.
ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि ही गोष्ट आपण सर्वांनी जरूर जरूर पाळायचीच आहे. त्याचप्रमाणे रक्षाबंधनाचा सण साजरा करताना भावाला राखी बांधताना आपल्या भावाच्या डोक्यावर टोपीही असलीच पाहिजे. आपल्या भावाला राखी बांधण्यापूर्वी त्याचे डोके हे रुमाल किंवा टोपीने नक्की झाका आणि त्यानंतर आपल्या भावाला कुंकवाचा टिळा आणि अक्षदा या लावा आणि त्यानंतर त्याला राखी बांधा. अक्षदा लावताना त्या अशा आपल्याला घ्यायच्या आहेत की तांदूळाचा दाणा हा कुठेही तुटलेला नसेल, अखंड दाणा हा असेल अशीच अक्षदा किंवा तांदूळ आपल्याला आपल्या भावाच्या कपाळाला लावायची आहे. कुठेही तुटलेला किंवा खंडित झालेला तांदळाचा दाणा तुम्ही तुमच्या भावाच्या कपाळाला चुकूनही लावू नका. असा तुटलेला तांदूळ किंवा अक्षदा हे भावाच्या कपाळाला लावणं अशुभ असं मानलं जातं, त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. आणि आता आपण जाणून घेऊया की आपण जेव्हा आपल्या भावाला राखी बांधू तेव्हा त्या राखीला आपल्याला किती गाठी या मारायच्या आहेत. आपण नेहमी आपल्या भावाच्या उजव्याच हाताला राखीही बांधायची आहे. उजवा हात हा कर्माशी संबंधित आहे आणि त्यामुळे या हातावरच आपल्याला राखी बांधणं हे शुभकारक मानलं जातं. तर ही राखी बांधताना आपल्याला त्या राखीला किती गाठी मारायच्या आहेत, तर राखी बांधताना तीन गाठी मारणं हे शास्त्रामध्ये शुभकारक हे मानलं गेलेलं आहे आणि या तीन गाठींचे अर्थसुद्धा आहेत. तर ते असे आहेत. राखीमध्ये पहिली गाठ ही भावाच्या दीर्घायुष्यासाठी असते आणि दुसरी गाठ ही स्वतःच्या म्हणजेच बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी असते आणि तिसरी गाठ ही भाऊ बहिणींच्या नात्यांमधील बळकटी ही बांधली जावी यासाठी तिसरी गाठ ही मारली जाते. राखीच्या या तीन गाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना समर्पित ह्या आहेत आणि यामुळे बहीण भावांचे नातेसुद्धा घट्ट हे होत असते. त्यामुळे बहिणीने कधीही भावाला राखी बांधताना नेहमी तीन गाठी या मारल्या पाहिजेत. तर याप्रमाणे अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे की रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका या करायच्या नाहीयेत, काय करायचं आहे आणि काय करायचं नाहीये आणि त्याचप्रमाणे भावाला राखी बांधताना आपल्याला किती गाठी या मारायच्या आहेत याबद्दलची महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याप्रमाणे योग्य पद्धतीने हा सण तुम्ही आनंदाने साजरा करा आणि ज्या गोष्टींची काळजी घेऊन जे काही नियम आहेत ते पाळून हा सण तुम्ही साजरा करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.